Erectile dysfunction J men, if they are suffering from erectile dysfunction आणि they are married किंवा they are planning to get married आणि we know that it can be a legal ground असेल की पुढे जर त्यांना ते कंटिन्यू राहिलं, medically we can treat them, right?
येस.
Like बऱ्याचशा आपल्या आता they can visit andrologist or urologist आणि स्वतःची ट्रीटमेंट वगैरे घेऊन कंप्लीट करू शकतात. पण like legally do they get time? समजा आता एखाद्याचं लग्नाचं वगैरे डिस्कशन सुरू आहे, ठीक आहे, आणि किंवा लग्न झालं आहे but person still have a erectile dysfunction, पण त्याला लग्न कंटिन्यू करायचं आहे, तर is it a आणि वाईफ म्हणताय की नाही नाही, मला डिवोर्स हवा आहे, medically can we support them, म्हणू की एक वर्ष ट्रीटमेंट वगैरे घेऊन बघा असं वगैरे?
यामध्ये कसं आहे, लिगली आणि मेडिकली सांगतो.
हं.
बेसिकली कोर्टाच्या ज्या केसेस आपण बघतो त्यामध्ये एक कॉमन फॅक्ट आहे की जे वेनेवर वाईफ अलेज, जेव्हा ती आरोप लावते की माझा हजबंड इम्पॉर्टंट आहे, तेव्हा हजबंड कधी ॲक्सेप्ट करत नाही.
हं, हं. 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 ओके.
इवन सुरुवातीलाही जेव्हा ती म्हणते की तुम्ही मेडिकलचं एक्झामिनेशन करून घ्या, सुरुवातीला डायरेक्ट ती डिवोर्स जात नाही, ती त्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्नही करते, बऱ्याच केसेसमध्ये बघितलं आपण.
हं, हं, हं. हं, हं,
पण हा म्हणतो की मी असं नाहीच आहे.
हं.
ठीक आहे. हां, जर तो ॲक्सेप्ट करत असेल, मेल असो की फिमेल, तर ते ॲक्सेप्ट करत असेल की त्यांना काहीतरी इश्यू आहे आणि त्यांनी जर म्हटलं की आम्ही मेडिकल हेल्प घेऊ इच्छितो, सायकॅट्रिस्टची म्हणा, काउन्सिलरची म्हणा किंवा सायकोलॉजिस्टची म्हणा, तुम्ही घेऊ इच्छितो, then in most of the cases it can be helpful.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. Okay. हं, हं.
त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप आवश्यक आहे. पण तुम्ही केव्हा घ्याल? When you will accept की I have a problem.
हं. accept करणार.
जर तुम्ही ॲक्सेप्टच नाही केलं तर काहीच होऊ शकणार नाही.
हं, हं, हं. हं. ओके.
आणि राहिलं जर वाईफनी म्हटलं की हा इम्पॉर्टंट आहे, तर कोर्टाचं कसं आहे की before marriage he was impotent, तो नंतर ठीक होईल नाही होईल कोर्ट हे बघत नाही.
हं, हं. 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 Okay.
That will become a ground for nullity or divorce as per the cases.
Okay. Got it, got it. आणि अंडर erectile dysfunction <clears throat> जेव्हा सर्जिकल ट्रीटमेंट करून पेनाईल इम्प्लांट वगैरे करतात आणि जर ते वाईफला आधी सांगितलं नसेल लग्नाच्या तर, आणि later of course you'll find out, पण आजकाल बरेच ॲडव्हान्स इक्विपमेंट तयार झाले आहे की unless you tell, less likely तुम्हाला कळेल सुद्धा. It's very nicely surgically correction करता येतात. त्या ग्राउंड त्या then how it is managed?
नाही, त्यामध्ये कसं नाही, सेक्शुअल इंटरकोर्स होत आहे आता ते इम्प्लांटेशन जरी असेल सपोज, तरी याचा अर्थ ते ऑर्गन झालेलं आहे त्याचं.
कारण तिथे नलिटी ऑफ मॅरेज नाही होणार. हां. हं. बरोबर.
आणि जर ते वर्क करत असेल, आता किती केसेसमध्ये वर्क करतं आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागतो, पण जर वर्क करत असेल आणि if that is giving, he is able to perform sexual intercourse, then that cannot become the ground for Nullity of marriage.
हं, हं. हं, हं. हं, हं. Okay.
तो बनू शकत नाही.
But it can be a ground for divorce?
नाही, डिवोर्ससाठी तो ग्राउंड नाही राहणार.
नाही.
मग तुम्हाला आमचं पटत नाही, I don't want to live with that man, that can be the ground.
हं. हं, हं, हं. पण त्यांनी जर लपवलं असेल तर?
नाही, त्याचं ते प्री कंडिशनच नाही आहे.
नाही ना?
प्री कंडिशनच नाही आहे.
नाही. सो if मग जर त्याची इच्छा असेल की मी नाही सांगावं तर it's okay.
नाही नाही नाही, हां, बिलकुल. जसं एक उदाहरण देतो याच्यामध्ये कम्पॅरेटिव्ह.
हं.
एका हजबंडने केस टाकली कोर्टामध्ये की my wife was not virgin before marriage.
हं.
त्याचं असं म्हणणं होतं की ती व्हर्जिन आहे किंवा नाही आणि तिचं अफेअर आहेत की नाही हे तिने मला लपवलं, तिने मला सांगायला पाहिजे होतं.
हं, हं. हं, हं.
तर कोर्टाने हेच म्हटलं की these are not the pre condition to be disclose.
हं.
ठीक आहे, हे डिस्क्लोज केल्याच पाहिजे असं काही प्री कंडिशन नाही आहे, त्यामुळे तुम्हाला या ग्राउंडवर डिवोर्स मिळू शकत नाही.
हं, हं, हं. ओके.
तसंच सेम वाईज here याच्याबद्दल.
की डिस्क्लोज करायची गरज नाही आहे.
Yes,
सी, आपण कम्पॅटिबिलिटीबद्दल पहिले बोलूया before we go into incompatibility. तर आजच्या तारखेमध्ये सुद्धा जर आपण पाहिलं तर मॅरेज म्हणजे माझं खूप आधी लग्न झालं, त्यामुळे मला माहीत नाही की आता म्हणजे लग्न झालं होतं, पण आता माहीत नाही की लोकं कसे बघतात. पण ऑफकोर्स आता थोडंसं मला वाटतं बरंचसं लोकं एकमेकांना आधीच ओळखतात, डेट करतात वगैरे आणि नंतर मग so they are at least clear की त्यांना काय हवं आहे, काय नको आहे. ठीक आहे. मला कुठल्या प्रकारे तरी हे डेटिंग कल्चर थोडं बरं वाटतं कम्पेअर टू our time, जेव्हा मला वाटतं की आपण फक्त डायरेक्टली कॉलेजमध्ये आपल्या गर्लफ्रेंड असायची, बॉयफ्रेंड असायचा, मग ते लोक नेहमीच लग्न करायचे बाय डिफॉल्ट. नाही ज्यांनी केलं त्यांना फार प्रॉब्लेम व्हायचा, है ना?
that was dictum, that was dictum.
तर तसंच होतं. म्हणजे मला माहिती आहे आपल्या कॉलेजमध्ये फर्स्ट इयर सेकंड इयरमध्ये जे कपल होते त्यांनी फायनल इयरनंतर MD करून लग्न केलं. इनफॅक्ट त्यांनी MDमध्ये हे ब्रांचेससुद्धा त्यानुसार डिसाईड केली की तेरा पीड्स मेरा गायनी असं वगैरे.
Yes yes yes,
आपण मेडिकल प्रोफेशनमध्ये ते खूप जास्त कॉमन होतं. पण ॲटलिस्ट आजकाल लोक बरे आहेत compare to our time. Date करतात, त्यांना माहीत राहतं की आपले काय ओरिएंटेशन आहे, आपले काय एक्सपेक्टेशन्स आहेत, आपल्याला काय हवं आहे, काय नको आहे, त्यामुळे तो बरं राहतं. पण if we talk about अजूनही किंवा असे मॅरेजेस असतील जिथे शक्य नाही होत बोलायला, अरेंज मॅरेजेस म्हण किंवा फॅमिली ड्रिव्हन मॅरेजेस म्हणायला हवं, किंवा कन्झर्वेटिव्ह पीपल जे ओपनली बोलत नाही किंवा शाय किंवा इल कॉन्फिडंट काही पण म्हणू शकतो आपण.
right, बरोबर.
तर आणि तर यामध्ये कम्पॅटिबिलिटी कशी बघायची, what to talk, like what to discuss, आणि त्यामध्ये इनकम्पॅटिबिलिटी काय असतं मग?
आता तू म्हटल्याप्रमाणे डेटिंगचं जे कल्चर आलं आहे जास्त, यामध्येही प्रॉब्लेम आहेत.
हं. हं.
आता एक उदाहरण, एक जसं मी बऱ्याच ठिकाणी लेक्चर घ्यायला जातो, तर एक इंजिनिअरिंग कॉलेज स्टुडंट होती, त्या कॉलेजमध्ये मी गेलो, that student माझी थोडी फॅन झाली, तर ती माझ्याशी रेग्युलर टचमध्ये राहायची, बोलायची.
हं. हं, हं.
तर मग तिने मला सांगितलं एकदा की तिचा बॉयफ्रेंड वगैरे आहे. तर हे झालं, तिने सांगितलं असं तसं झालं आणि since around last one year they were in relationship आणि म्हणे आता आम्ही लग्न करणार आहोत.
हं, हं.
मी म्हटलं छान आहे, तुम्ही लग्न करणार आहात तर.
हं.
मग ॲट that time इम्पॉर्टन्सीचा माझा टॉक होता काहीतरी, तो तिने ऐकला. तर तिने मला असं विचारलं की हे काय असतं एक्झॅक्टली, तुमचा माझा व्हिडिओ तिने बघितला इम्पॉर्टन्सीचा, तर काय असतं? मग ते समजून सांगितलं की असं असं असतं. तर ती म्हणे असं काही असतं का? म्हटलं हो, का बरं? तर म्हटलं तुला तर अनुभव असेल ना. तर ती मला म्हटली की नाही नाही, मी खूप याच्यामध्ये वाढलेली आहे, एकदम कल्चर्ड मुलगी आहे आणि मी लग्नाआधी सेक्स करू शकत नाही.
हं, हं.
तर म्हटलं ठीक आहे, म्हटलं नो प्रॉब्लेम, चांगलं आहे म्हटलं, तुला तसं वाटतं तर, फक्त मला हे वाटतं म्हटलं की तुझा बॉयफ्रेंड आहे आणि you have a chance की तुम्ही दोघं सेक्शुअली कम्पॅटेबल आहात की नाही हे चेक करण्याचं आहे.
हं, हं.
पण ठीक आहे, you don't want to take, it's okay, पण my best wishes are always with you, असं म्हटलं मी तिला.
हं, हं. हं, हं.
मग तिचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर ती जवळपास 4-5 महिने, 3 महिने तर म्हणजे असं एक नो कॉन्टॅक्ट वॉज there. आणि त्यानंतर मग तिने मला फोन केला आणि मला जाणवलं नंतर जेव्हा जेव्हा बोलली ती माझ्याशी की somewhat she is depressed, something is problematic, पण तिने मला काही सांगितलं नाही, मी काही जास्त काही विचारलं नाही.
हं, हं. हं, हं.
आणि after around 8 to 9 months ती एकदम हे झाली इमोशनल आणि सांगायला लागली की सर म्हणे असं असं झालं.
हं.
म्हटलं काय झालं? तर म्हणे आमच्या दोघांचा अजूनही सेक्स झाला नाही.
हं, हं.
मी म्हटलं का? तर मग तिने मला कारण सांगितलं की त्याच्या लिंगामध्ये ताठरता येतं, म्हणजे इरेक्शन ऑफ पेनिस तर होतं, परंतु जसं ते त्याच्या योनीकडे येतं तसंच ते पडून जातं, म्हणजे ही तो त्याचा लिंग योनीमध्ये प्रवेश करण्यास असमर्थ आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं.
मी तिला म्हटलं बघ म्हटलं किती इश्यू होतात आणि हेच इश्यू तुम्हाला जर आधी कळले असते तर आज तुम्ही आधी काहीतरी हे करून बघितलं असतं, काउन्सिलिंग सर्व गोष्टी.
हं. हं, हं.
आता डॉक्टरांसोबत सल्लामसलत करा म्हटलं. मग तिने ट्रीटमेंट पण केली, but there is no relief.
हं, हं. Okay.
ठीक आहे, आता लव्ह मॅरेज आहे, इमोशनली अटॅच आहे, त्यामुळे आता याच्यातून कसं बाहेर निघावं याचा ती आता विचार करत आहे.
हं.
पण अल्टिमेटली मला ही केस ही एकच नाही आहे, अशा भरपूर केसेस आहेत.
हं, हं.
त्यामुळे मी या मताचा आहे, फ्रँक मताचा, मला असं वाटतं की कुठेतरी याबद्दल बोलणे, whether we are compatible or not, याबद्दल चर्चा होणं गरजेचं आहे त्यांच्यासाठी ज्यांना वाटतं की आमच्या आयुष्यात चांगल्या प्रकारचा सेक्स झाला पाहिजे, त्या लोकांनी खरंच बोलावं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि ज्यांना वाटतं की कुछ भी हुआ तो काही फरक नाही पडता, त्यांनी नाही बोललं तरी चालेल.
हं, हं. पण जसं डिवोर्स केसेसमध्ये जर आपण पाहिल्या नंबर ऑफ केसेस, त्यामध्ये हा मेजर रिझन असतो.
Yes,
Next to that is like family, की फॅमिली कम्पॅटेबल नाही आहेत, फॅमिलीला मी आवडत नाही, फॅमिलीला तो आवडत नाही.
yes,
त्यानंतर मग फायनान्शियल इश्यूज येतात. पण हा फार मेजर आहे. Apart from like divorce, even during marriage, ठीक आहे, this becomes a very important ground की दोघंही एकमेकांसोबत खुश आहेत की नाही आहेत.
yes,
त्यामुळे It's very important.
obviously.
मला काय वाटतं की मॅरेजच्या आधी ना की सेक्शुअल इनकम्पॅटेबिलिटी बोलणं फार जरुरी आहे. जरुरी तर आहेच आहे.
त्यासोबत your ideologies, right, की सगळं महत्त्वाचं राहतं की तुम्हाला मुलं हवे आहेत, नाही आहेत, मुलांचं देखभाल कोण करणार आहेत, आपल्याला फायनान्शियल काय गोल काय आहे, तुला खरंच घर हवं आहे की मला नाही हवं आहे, राईट?
Yes, बाकी सगळं ऑब्विसली, ऑब्विसली. Yes.
लाईक या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या बोलणं इतकं जरुरी आहे.
Obviously.
त्यासोबत तुम्हाला सेक्शुअल नीड्स काय आहेत तुमच्या, ठीक आहे, is it like your weekend needs or daily needs, is it your professional needs or your is it align with your job or is it your thing?
ते obviously, obviously.
आणि दोघांनी बोलणं जरुरी आहे.
दोघांनी, दोघांनी.